गोदावरी गंगापूजनाची रौप्य महोत्सवी वर्षात लंडन बुक ऑफ वर्ल्ड मध्ये नोंद गोदावरी गंगापूजन रौप्य महोत्सवी विश्वविक्रमी सोहळ्याचे काल बुधवार पाच नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजता निगाघाट येथे आयोजन करण्यात आले होते या सोहळ्याचे उद्घाटन आमदार ॲडव्होकेट श्री जया चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले गेल्या चोवीस वर्षापासून होत असलेल्या या सोळ्याची असले नोंद यंदा लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंद झाली आहे या कार्यक्रमाला माजी मंत्री डी पी सावंत भाजपा माजी महानगर प्रमुख प्रवीण साली यांची प्रमुख उपस्थिती होती या व विक्रमाबद्दल लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्स या संस्थेचे भारताचे चेअरमन डॉक्टर अविनाश शोकुंडे आणि उपाध्यक्ष डॉक्टर उत्तम पांडरे यांच्या हस्ते यांच्या उपस्थितीत संयोजक ॲडव्होकेट दिलीप भाऊ ठाकूर व योगेश जयस्वाल यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला हरिद्वार आणि वाराणसी नंतर नांदेडची गंगा आरती तिसऱ्या क्रमांकावर गोदावरी पूजा झालेली आहे गंगा पूजा झालेली आणि लंडन वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये आपलं नाव नोंद झालेलं आहे इकडे मोठ्या संख्येत महिला उपस्थित आहेत आणि बघून अतिशय आनंद होतोय हा दृश्य खरंच बघण्यासारखा आहे की जगात तीन जागेला गंगा पूजेची आरती होते एक ऋषिकेशला होते तर एक वाराणसीला होते आणि एक आपल्या इकडे नांदेडला होते तर आज इथे एवढ्या मोठ्या संख्येत महिला असतील किंवा आपले सगळेच पुरुष मंडळी असतील आज इकडे सगळे जमा झालेले आहेत आणि गंगा आरतीचं इतकं सुंदर नियोजन झालेलं आहे खरंच मन भरून गेलेलं आहे आज दिलीप ठाकूर यांना पुरस्कार सुद्धा मिळालेले आहे मी त्यांचे अभिनंदन करते अतिशय सुंदर काम ते करत आहेत मागच्या पंचवीस वर्षापासून ही गंगाची पूजा त्यांच्या हस्ते होते त्यामुळे त्यांचे मी अभिनंदन करते okay. नादागा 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 नादागा। लंडन ऑफ बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्स या कार्यक्रमाची नोंद घेतली हे निश्चितच आपल्यासाठी आनंदाची बाब आहे यापूर्वी उत्तर भारतामध्ये नदीची आरती करण्याचा या त्रिपुरा कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी नदीमध्ये दिवाळी प्रवाहित करण्याचा जो सण किंवा उत्सव साजरा केला जायचा तो आता महाराष्ट्रात होतोय पवित्र गोदावरी नदीचं हे नाभीस्थान स्थान आहे आणि या ठिकाणी असा उत्सव गेली पंचवीस वर्ष आमचे सहकारी मार्गदर्शक आदरणीय धर्मभूषण दिलीप ठाकूर ठाकूरे करतात खरंतर दिलीप ठाकूर हे एक हरहुन्नरी हुन्नरी व्यक्तिमत्व आहे म्हणजे कायाकल्प कल्प असेल भाऊचा डबा असेल रुग्णांना मदत करणं असेल कोविड योद्धा म्हणून केलेलं काम असेल आणि तीनशे पासष्ट दिवसापैकी जवळपास दोनशे दिवस विविध उपक्रम औचित्य साधून करणारा एक उपक्रमशील व्यक्ती म्हणून दिलीप ठाकूर यांच्याकडे बघितलं जातं आणि आयोगायोगाने ते आमचे सहकारी सहयोगी एका पक्षात आम्ही काम करत असल्यामुळे निश्चितच आम्हाला देखील त्याचा अभिमान आहे आज लंडनच्या बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डनी त्याची नोंद घेतली आहे ही नांदेडकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे केवळ कार्यक्रम आयोजित करणेच नाही तर त्याचं सातत्य ठेवणे त्या सातत्याने ते कार्यक्रम करत राहणे आणि लोकांना जागृत करत राहणे तुम्ही पाहिलं असेल की पंचवीस वर्षापूर्वी पंचवीस किंवा पन्नास संख्येने जमणाऱ्या महिला आज जर पाच हजार संख्येने इथे जमत असतील तर ते दिलीप भाऊच्या सातत्यामुळे झालेलं आहे आणि अशा सातत्यामुळे असे उपक्रम चांगले आणि सुंदर होत आहेत ते शहरासाठी निश्चितच अभिमानास्पद आहे आपल्या माध्यमातून मी समस्त भाविक भक्त जे या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचं अभिनंदन करतो दिलीप भाऊंचं अभिनंदन करतो व आमचे मित्र योगेश जयस्वाल यांनी आज सह आयोजक म्हणून या कार्यक्रमात सहभाग घेतला ते जयस्वालजींचं पण अभिनंदन करतो